चला आज आपण करणार आहोत भरलेली शिमला मिरची. भरलेली शिमला मिरची बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे ही छोटी छोटी शिमला मिरची, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, सुकं खोबरं आणि हे शेंगदाणे. भरलेली शिमला मिरची बनवण्यासाठी पहिल्यांदा आपण कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण थोडेसे शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाणे छानपैकी मंद आचेवर खरपूस असे भाजून घ्यायचे. हे बघा, आता छानपैकी शेंगदाणे खरपूस असे भाजलेत. आता हे खोबरं फक्त 1 मिनिटसाठीच भाजून घ्यायचं आहे, जास्त भाजायचं नाही. फक्त त्याचा थोडासा खोबऱ्याचा जो कच्चापण असतो ना, तो घालवण्यासाठी फक्त 1 मिनिट असं थोडंसं असं वर खाली करून घ्यायचं, थोडंसं बस. नंतर कढईत थोडंसं तेल टाकून हिरवी मिरची, लसूण थोडीशी अशी भाजून घ्यायची. त्याच्यानंतर कोथिंबीर, 1 चमचा जिरं, असं थोडंसं 1-2 मिनिटासाठी असं खालीवर करून घ्यायचं. तर कोथिंबीर, जिरं, लसूण, हिरवी मिरची छानपैकी भाजली गेलेली आहे. हे बघा, आता ती पण मी ह्या प्लेटमध्ये काढून घेते खोबरं आणि शेंगदाण्याबरोबर. मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे, हिरवी मिरची, खोबरं, लसूण ह्याचं जाडसर असं वाटण आपण करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद पण ॲड करायची, चवीपुरतं मीठ. हे पाणी न घालता छानपैकी जाडसर असं वाटून घ्यायचं.
हे बघा, अशा पद्धतीने जाडसर असं वाटून घ्यायचं, पाणी न घालता असं भरडच ठेवायचं ते वाटण. अशा प्रकारे शिमला मिरची पहिल्यांदा स्वच्छ अशी धुवून घ्यायची 2-3 पाण्याने. भरलेली शिमला मिरची बनवण्यासाठी आपण अशा प्रकारे कापून घेऊया ती. हे बघा, या पद्धतीने त्याच्यातल्या ज्या बिया असतात त्या पण काढून घ्यायच्या. वरच्या देठाकडच्या साईडनी कट करून घ्यायची. भरलेली शिमला मिरची करण्यासाठी नेहमी छोटीवाली शिमला मिरची वापरायची, मोठी वापरायची नाही. छोटी कशी वाफेवर छानपैकी शिजली जाते, त्यामुळे भरलेली शिमला मिरची बनवण्यासाठी नेहमी लक्षात ठेवायचं की छोटीवाली शिमला मिरची वापरायची, जेवढी छोटी साईज असेल ती. अशा प्रकारे आपल्या सगळ्या शिमला मिरची कापून झालेल्या आहेत. आता आपण त्याच्यामध्ये हा मसाला भरून घेऊया. हे बघा, या पद्धतीने मसाला भरून घेऊया. अशा प्रकारे सगळ्या शिमला मिरचीमध्ये याप्रमाणे मसाला भरून घेतलेला आहे. आता आपलं छानपैकी तेल गरम झालेलं आहे. आता थोडी मोहरी, हिंग, कढीपत्ता, आता ही शिमला मिरची आता तिला अशी थोडीशी खालीवर करून घ्यायची. थोडंसं असं पाणी टाकून घ्यायचं, जास्त नाही, थोडंसं असं पाण्याचा हपका द्यायचा या पद्धतीने. झाकणामध्ये पाणी ठेवून 5-10 मिनिटाची वाफ काढून घ्यायची. 5-10 मिनिटं झालेले आहेत आता आपले. आता आपण बघून घेऊया. हे बघा, आता ही मिरची उलटी करून घेऊया आपण या पद्धतीने. अशी उलटी करून घ्यायची. नंतर परत एकदा 5-10 मिनिटाची वाफ द्यायची. वाफेवर ठेवल्यामुळे भाजीला थोडीशी ग्रेव्ही सुटते, पण जर काही तुम्हाला थोडी ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही तेवढी ठेवू शकता. अशा प्रकारे आपली भरलेली शिमला मिरची ची भाजी छानपैकी रेडी झालेली आहे. ही भाजी तुम्ही चपाती किंवा भाकरी बरोबर खाऊ शकता.